श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, माघ महिना सुरू आहे आणि माघ महिन्यामध्ये आपण जर महादेवांची सेवा केली, काही उपाय केले तर ते अतिशय खूप म्हणजे खूप प्रभावित ठरले जातात. यामुळे माघ महिन्यात अतिशय पुण्यफलदायी व्रत सण साजरे केले जातात. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला जातो, कारण एकशे चौवेचाळीस वर्षांनी येणारा महाकुंभमेळा देखील सुरू आहे. सोमवारी दहा फेब्रुवारीला माघ महिन्यातील som pradosh देखील आलेला आहे. सोमवार आणि प्रदोष व्रत जे आहे तर ते महादेव देवाधिदेव महादेवांना समर्पित असल्याने या दिवशी शिवपूजन, नामस्मरण, शिवमंत्राचा जप करणे अतिशय फलदायी मानलं जातं. आता या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले तर त्या त्या देखील खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपण आपल्या जीवनामध्ये अनेक अडीअडचणींचा, अडथळ्यांचा, अनेक अडीअडचणी, अडथळे, संकटे येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट हे तर येणारच नाही, परंतु आपण त्या संकटाचा वेग जो जो आहे तर तो कमी करू शकतो. जो त्रास आहे तर तो या सेवेने, उपायाने कमी कर करू शकत असतो. त्यामुळे आपल्याला हे जे काही सेवा उपाय आहे तर ते करणं खूप गरजेचं आहे. तसेच आपण मेहनत तर करत असतो, परंतु मेहनतीलाही आपल्या म्हणावं तसं फळ प्राप्त होत नाही, मिळत नाही. आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसा पैसा मिळत नाही, मोबदला मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे आणि त्या कोणत्या वेळेमध्ये करावे, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालणार आहे, परंतु आपण जी काही पूजा सेवा करतो त्या सेवेचा आपल्याला ग अगणित फळ जे आहे तर ते मिळत असतं, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या सेवेमध्ये देखील आपलं लक्ष लागत असतं. आता सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ करताना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल आहे जे आहे तर ते टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचं आहे, कच्चं दूध टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, परंतु परंतु आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच काही आंघोळीच्या पाण्यामध्ये या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून स्नान करायचं आहे. आंघोळ करत असताना आपण गंगेचं, यमुनेचं व गोदावरी, नर सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरू, जलेस्मिन सिन्नी सिन्निधम कुरु या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. आता या दिवशी आपल्याला भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा करायची आहे, त्यासोबतच उपाय देखील करायचे आहे. आता आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर आपण घरी घरी देखील हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर आपल्याला जवळ शिव मंदिर असेल तर आवर्जून तुम्ही शिव मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा, कारण जेवढी सकारात्मक ऊर्जा मंदिरामध्ये असते तेवढी आपल्या घरामध्ये नसते. मंदिरामध्ये भरपूर पूजा पाठ देखील केले जातात, त्यामुळे आपण उद्या मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्या इथे जिथे कुठे जवळपास शिव मंदिर असेल तिथे आपण जाऊन हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता ज्यांना का शक्यच नाही त्यांनी घरी पूजा केली तरी देखील चालणार आहे, कारण som pradosh दिवशी महादेवांना एक फूल अर्पण करायचं आहे आपल्याला. अळशीच्या फुलाने पूजा केल्यास मनुष्य सर्व देवतांना प्रिय होतो असं म्हटलं जातं. तसेच शमीच्या पानांनी पूजा केल्यास मोक्ष मिळतो. कनेरच्या फुलांनी पूजा केली तर मनुष्याला सुख, शांती, समृद्धी मिळते. लाल देठ असलेले धोत्र्याचे फूल पूजेत वापरणे अधिक शुभ आणि फलदायी मानलं गेलं आहे. बेलाची फुले बेलाची फुले वाहिल्यास जोडीदार मिळतो. जुईच्या फुलांनी पूजा केल्यास व्यवसायात तसेच धनधान्यात कधीच कमतरता निर्माण होत नाही. आता आपल्याला यापैकी कोणतंही फूल किंवा पान जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून महादेवांना अर्पण अर्पण करायचं आहे. पण या दिवशी गोकर्णाचं फूल हे महादेवांना अर्पण कसं करायचं आहे ते अर्पण करताना आपण कोणता उपाय करावा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, घरामध्ये पैसा येईल, आर्थिक टंचाई दूर होईल, आपली इच्छा पूर्ती होईल हे आपण बघणार आहोत. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णाचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग हा महादेवाधिदेव महादेव, विष्णुदेव, शनिदेव आणि माता लक्ष्मी दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्ण फुलांचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता अनेक नावांनी ओळखलं देखील जातं.
गोकर्णी धा गोकर्ण हे धनाची देवी माता लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. तसेच भगवान विष्णू देवांची कृपा मिळते आणि माता लक्ष्मी गोकर्णासोबतच राहते, त्यामुळे जीवन आनंदी कसं राहते. कुंडली शनी देवाची स्थिती वाईट असेल तर गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत होत राहतो, शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते. यामुळे असं मानलं जातं की घरामध्ये सकारात्मकता राहते आणि सर्व कामे व्यवस्थित होतात. आता आपल्याला गोकर्णाचं फूल या दिवशी तोडायचं आहे. निळ्या रंगाचं आपण गोकर्णाचं फूल हे घेऊ शकता, अगदी तुम्हाला कुठेही सहज मिळून जाईल. गोकर्णाचं फूल आपण दोन फुलं घ्यायची आहे. आपण महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. आता हा उपाय अगदी आपल्याला प्रदोष काळामध्ये करणं शक्य असेल तर आवर्जून प्रदोष काळामध्ये करण्याचा प्रयत्न करा. प्रदोष काळामध्ये जर करणं शक्य नसेल तर तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्की करा. हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. आपण गोकर्णाचं दोन फूल घ्यायचे आहे. सर्वात प्रथम आपण नंदी महाराजांच्या पायावरती जो उंच पाय आहे तर त्या पायावरती आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. त्या पायावरती आपण पाणी घालायचं आहे. नंतर महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्याला तिथली थोडीफार साफसफाई शक्य असेल तर ती करायची आहे. तिथली साफसफाई तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. असं म्हणतात की आपण जिथे फुलं असतील किंवा पाणी असतं असेल तिथे ती एका साईडला काढून ठेवली तरी पण चालेल. आपण पहिल्यांदा एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल, गुलाबजल असेल तर ते टाकायचं आहे. शुद्ध जलाचा वापर केला तरी पण चालेल. पाणी अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अगदी तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करू शकता. आपल्याला प्रत्येक गोष्ट करणे शक्य होत नाही, कारण की या दिवशी मंदिरामध्ये देखील खूप गर्दी असते. त्यामुळे आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपण केल्या हे सर्व करून झाल्यावरती महादेवांना साज शृंगार करायचा आहे. महादेवांना साज शृंगार हा अतिशय खूप प्रिय आहे. मग आपण त्यांना धोत्र्यांची फुलं, फळं अर्पण करू शकता किंवा अगदी सफेद फुलं देखील अर्पण केली तरी देखील चालणार आहे. महादेवांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, अत्तर लावायचं आहे, बेलपत्र फुलं अर्पण करायचे आहे, शमीपत्र अर्पण करणं अर्पण करायचे आहे, धोत्र्याचं फूल फळ देखील अर्पण करायचं आहे महादेवांना. त्यानंतर ही जी दोन गोकर्णाची फुलं आपण घेतलेली आहे तर ती फुलं हातामध्ये घ्यायची आहे. एका फुलामध्ये आपल्याला मधोमध हळद टाकायची आहे आणि अगदी मध्यभागी आपण हळद टाकावी. यानंतर हे फूल आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. महादेवांना अर्पण करण्याच्या अगोदर आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे त्याबद्दल तुम्ही त्यांना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही तुमच्या मनामध्ये आहे समस्या ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने भगवान देवाधिदेव महादेवांना सांगायची आहे. त्यानंतर आपण श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय, नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे फूल महादेवांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसरं फूल आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. एकशे आठ वेळा जप करायचा आहे तिथेच बसून. आणि त्यानंतर शिवलिंगावरून जे काही पाणी खाली जात असतं तर त्यातील थोडंसं पाणी आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपण ते ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्याला मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे देखील आपल्या आपल्याला भगवान देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद मिळतो. व घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल तिचा आजारपण देखील दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपण तिथे आपली इच्छा परत एकदा बोलायची आहे, तीन वेळा टाळी वाजवायची आहे. तीन वेळा टाळी वाजवल्यानंतर देखील आपली इच्छा लवकर पूर्ण होते. आता यानंतर हळद टाकून गोकर्णीचं फूल महादेवांना अर्पण केलं होतं तर ते फूल आपण तिथून उचलायचं आहे आणि ते फूल आपण तिथून घरी घेऊन यायचं आहे. आणि घरी घेऊन येत असताना आपण मध्ये कुठे थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. आता घरी आल्यानंतर एक एक आपल्याला लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्यावरती आपण हे गोकर्णाचं फूल ठेवायचं आहे आणि परत एकदा भगवान देवाधिदेव महादेवांचा ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण हा जो उपाय आहे तर मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे, हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर आपली इच्छा मनोकामना तुम्ही भगवान देवाधिदेव महादेवांना सांगायचे आहे. त्यानंतर या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपण हे फूल बांधायचे आहे आणि यानंतर हे फूल तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही जिथे पण पैसा ठेवत असाल ते जिथे कुठे आपले दागिने असेल, महत्त्वाची कागदपत्रे असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. अगदी घरामध्ये जर एखादी व्यक्ती कमवती असेल, महिला असेल, पुरुष असेल तर तिच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये हे फूल ठेवायला दिलं तरी पण चालेल. यामुळे आपली आर्थिक टंचाई, चणचण ही दूर होत असते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला सूतक असेल, पिरियड्स असेल तर आपल्याला हा उपाय करता येणार नाही आणि आपल्याला करायचा नाही, कारण शिवलिंगाला पिरियड्स असेल तरी देखील सात दिवस शिवलिंगाला स्पर्श केला जात नाही. सातव्या दिवशी आपण पूजा करू शकतो. तर आपला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ह्या गोकर्णाच्या फुलाचा जो उपाय आहे तर तो आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही केला तरी चालेल, परंतु प्रयत्न करा की प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायला मिळेल, तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पाचच्या नंतर करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.